कोपरगाव शहरासह तालुक्यात मटका व जुगार अड्ड्यांवर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वात एकाच वेळी मोठी कारवाई करत धडक छापे टाकले या कारवाईत तब्बल पंचवीस आरोपींना ताब्यात घेतले असून सुमारे चौदा लाख तीन हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे यामध्ये रोकड व जुगार साहित्य यांचा समावेश आहे पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाने कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील एसगाव आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीतील शहरात छापा टाकल्याने अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे जाणले आहेत याबाबत डीवायएसपी संतोष खाडे यांनी अधिक माहिती दिली आहे नमस्कार मी परिवीक्षा पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं कोपरगाव शहर आणि ग्रामीण हद्दीमध्ये मटका चालवणाऱ्या दोन बुकीवरती छापा टाकला असता आम्हाला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एसगाव तालुका कोपरगाव या ठिकाणी एका बुकीवरती आम्ही छापा टाकला असता आम्हाला एकूण एकुन, एकोणीस आरोपी आम्ही एकूण हजार दोनशे तीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे या दरम्यान रवी सानप हा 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 मटका ही बुकी चालवत असल्याची माहिती आम्हाला मिळालेली आहे परंतु तो पोलिसांची चाहून लागताच फरार झालेला आहे तसेच इतर चार आरोपीही त्यासोबत फरार आहेत तसेच दुसरे आम्ही कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका मटकाबुकीवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण आम्ही सहा आरोपी ताब्यात घेतलेले आहेत तसेच एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेत जो मुख्य आरोपी आहेत रवींद्र ढोक आणि शंकर वाणी यांना ताब्यात घेतलेला आहे अशी आज आमच्या विशेष पथकानं कोपरगाव ग्रामीण आणि शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एकूण पंचवीस आरोपींना ताब्यात घेत एकूण चौदा लाख तीन हजार सहाशे ऐंशी रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे ही कारवाई जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ जी गार्गेसर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे आणि अशीच कारवाई यापुढेही कोपरगाव शहर व तालुक्यासह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही चालू राहील धन्यवाद